नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, जसे की तुम्ही काल पाहिले असेल की कोर्टामध्ये जी काल सुनवाई होती ती पुढे ढकलली गेली आहे व आता ती अठरा तारखेला होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काल कोर्टामध्ये काय झाले, reneetची काय शक्यता आहे व काउन्सिलिंग प्रक्रिया अठरा तारखेपूर्वी सुरू होऊ शकते का या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. तर सर्वात पहिला मुद्दा, कालच्या सुनवाईमध्ये काय झाले? तर कोर्टामध्ये एन टी ए विरोधात बाकीच्या पार्टी उभ्या आहेत, जिथे एन टी ए नीट रद्द होऊ नये यासाठी उभे आहे, तर बाकीच्या पार्टीजमध्ये विद्यार्थी व काही पॅरेंट्स जे reneetची मागणी करत आहेत. तर काल सुनवाईसाठी कोर्टामध्ये सॉलिसिटर जनरल तुषार मेहता उपलब्ध नव्हते व ते उपलब्ध नसल्यामुळे सुनवाईची तारीख पुढे ढकलून अठरा जुलै करण्यात आलेली आहे. आता यापुढे reneetबद्दल काय शक्यता आहे? तर येणाऱ्या अठरा जुलैला काय होऊ शकते? एखादी नवीन तारीख येऊ शकते किंवा reneetवर निर्णय होऊ शकतो, पण आत्ता सध्या तरी reneet होणे जवळजवळ अशक्य वाटत आहे. आता पुढचा प्रश्न की काउन्सिलिंग अठरा तारखेच्या आधी सुरू होऊ शकते का? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी एम सी सीकडून पी डब्ल्यू डीचे नोटीस येत असते, म्हणजेच जे अपंग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सेंटर दिले जातात व त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जाऊन सर्टिफिकेट आणावे लागते. आता हे सर्व झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी ऑल इंडिया काउन्सिलिंगला सुरुवात होत असते. आता ऑल इंडिया काउन्सिलिंग जेव्हा सुरुवात होते, जी की एम सी सीकडून सुरुवात होत असते, त्यानंतर एका आठवड्याभरात Maharashtraतील काउन्सिलिंग नोटीस येत असते. आता जर समजा अठरा जुलैच्या आतमध्ये पी डब्ल्यू डीचे नोटीस आली तर त्यानंतर काही वेळाने एम सी सी व त्यानंतर काही दिवसांनी Maharashtraचे काउन्सिलिंग सुरू होईल.